स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जत, वीस वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर शून्य टक्के मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार सात ते आठ हजारांचा फायदा. ऑफर दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, कर्जत रेल्वे स्थानकाजवळ, कर्जत, रायगड.
नमस्कार, मी विकास मिरगणे. नितीन सावंत यांचा जो किचन कॅबिनेट आहे त्यांनी मातोश्रीकडे वेळ मागितलेली आहे, कारण कर्जत मतदारसंघात बाबतमध्ये खूप मोठ्या घडामोडी घडताना दिसून येते. तिकडे सुद्धा घरांची सुद्धा नजर जी आहे मातोश्रीवर आहे आणि ठाकरे गटावर आहे. त्यामुळे नितीन सावंत यांच्या किचन कॅबिनेटने मातोश्रीकडे वेळ मागितल्याची आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून माहिती मिळत आहे. त्यामुळे नितीन सावंत यांचा जो नितीन सावंत यांचा जो किचन कॅबिनेट आहे तो आता मातोश्रीवर काही दिवसामध्ये जाईल आणि पुन्हा एकदा कर्जत मतदारसंघाची जी काही राजकीय परिस्थिती सांगण्याचा प्रयत्न, मातोश्रीला अपडेट करण्याचा प्रयत्न आता जे आहे ठाकरे गटाकडून केला जाणार आहे. त्यामुळे कर्जत मतदारसंघात प्रत्येक राजकीय घडामोडींना वेग आलेला दिसून येते. अशाच प्रकारे नितीन सावंत यांचा किचन कॅबिनेट मातोश्रीवर चर्चा होईल होईल आणि भविष्यामध्ये कशा पद्धतीने मोर्चे बांधणी करायची, बाहेरच्यांना घ्यायचं की नाही, मग त्या दृष्टीने पूर्णपणे ही जी आहे ती राजकीय रणनीती आहे जी सांगितली जाईल, त्या दृष्टीने पूर्ण प्र प्रयत्न होताना दिसून येते. त्यामुळे संपूर्ण जे लक्ष जे आहे ठाकरे गटाच्या भूमिकेकडे आणि नितीन सावंत यांच्याकडे लागलेले आहे. कारण नितीन सावंत ठाकरे गटाचे उमेदवार जरी असले तरी सुधाकर घारे कधीही एंट्री मारू शकतात अशी स्थिती कर्जत मतदारसंघात निर्माण झालेली आहे आणि ते सुद्धा प्रयत्न करताना दिसून येते. त्यामुळे नितीन सावंत यांचं किचन कॅबिनेटमध्ये मातोश्रीच्या बैठकीमध्ये काय निर्णय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण नितीन सावंत काही दिवसापासून खूप महत्त्वाचं भूमिका बजावताना दिसून येत आहेत. पक्षाला एक उभारणी देण्याचं काम हे नितीन सावंतांनी केलेलं आहे. त्यामुळे नितीन सावंतांना हे मातोश्रीला विसरता कामा नये हेही महत्त्वाचे मुद्दे आहे. कारण त्यांनी पक्ष जगावला, पक्षाला उभारणी देण्याचं काम केलं. कारण आमदारांविरुद्ध कोण बोलत नव्हतं, आमदारांच्या विरुद्ध जायला कोण तयार नव्हतं. मात्र हा जो शिवसैनिक आहे नितीन सावंत यांनी पूर्णपणे पक्षाला उभारणी करून याच एक नितीन सावंत एक आज पूर्णपणे घराघरामध्ये पक्ष नेण्याचं काम एक नितीन सावंत ब्रँड करण्याचं काम जे आहे शिवसैनिकांनी आणि नितीन सावंत यांनी केले. त्यामुळे आजही मोठ्या प्रमाणात शिवसैनिक जे आहेत नितीन सावंत यांच्याशी सोबत आहेत आणि त्यांना पूर्ण ताकद देण्याचा प्रयत्न जे आहे शिवसेना आणि किचन कॅबिनेटमधले जे नेते आहेत ते करताना दिसून येत आहे. त्यामुळे मातोश्रीच्या बैठकीत नेमकी काय घडतं हे पाहणं आपल्याला महत्त्वाचं ठरणार आहे. त्या मातोश्रीच्या घटनेकडे आपलं संपूर्ण लक्ष लागेल. धन्यवाद.